Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, वधू परीक्षेत यशप्राप्ती होत नाही तर यशप्राप्ती होण्यासाठी खास काही दोन उपाय सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या काही समस्या असेल तर आमचे तळोले सरांना नक्की भेट द्या. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. तर वधू परीक्षेत यशप्राप्तीसाठी उपाय, ज्या दिवशी दाखवायचा कार्यक्रम असतो त्या दिवशी मुलीने लवकर उठून स्नान करून देवपूजा व नित्यसेवा करावी. पांढरे पाताळ, पांढरी चोळी अगर फिक्कट रंगाचे पाताळ व चोळी घालून देवासमोर बसावे व चतकोर गुलाबी कागदावर ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र कागदावर शाईने अगर बॉल पेनाने 7 वेळा एकाखाली एक ह्याप्रमाणे लिहावा. नंतर तो कागद पाटावर ठेवून त्याची यथासंग पंचोपचार पूजा करणे, कागदास अत्तर लावणे, गोपालकृष्णाला लोणी साखरेचा नैवेद्य दाखवावा. लोणी नसल्यास दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. वधू परीक्षेला जातानाचे वेळी त्या कागदाची घडी करून चोळीमध्ये ठेवावी. मुलगी पसंत पडून विवाहात अडचणी येत नाही. विवाहानंतर त्या कागदाचे नदीप्रवाहात विसर्जन करावे. उपाय दुसरा, सकाळी एका पांढऱ्या रुईचे फूल उजव्या हातात घेऊन एक वेळा श्री गणपती अथर्वशीर्ष, एक वेळा श्रीसुक्त, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणावा. नंतर ते फूल ताम्हणात ठेवून हळदी कुंकू व अक्षदा अखंड तांदूळ याने पूजा करून धूपदीप दाखवून खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा. यानंतर ते फूल हळदी कुंकू व अक्षदेसह एका पुडीत बांधून पाहण्याचे कार्यक्रमाचे अगोदर चोळीत ठेवून जावे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.